आय, मला बघ काय गावलं.
काय आहे त्यात?
अयो, पैसे न दागिने ह्यात.
होय, बघू इकडं आण.
काय बाई, काय सुटतीयस?
अव चोरट्यांचं ब्या सुटलं या म्हणून पाकिट संग आणलं होतं. त्यात आयुष्यभराची कमाई होती अहो माझ्या, आणि ते पाकिटच पडलं कुठं.
<laughs> अगं काळजी नको करूस, तुझ्या कष्टाचं कुठं नाही जायचं बघ. ए परा, ती काय गावलंय तुला ते आण रे इकडं.
हा हा आलो आलो.
ती काय गावलंय ना ती देती तिला.
आबा तुमच्या रूपात देवच पावला बरं का. अहो नाही तर माझ्या अंगातनं पर जीवच गेला होता. बरं धर तुला.
ए पोरी, अगं ती तुझ्या कष्टाचं काय नको देत बसू त्याला.
अहो असू द्या. बरं येऊ का आबा मी आता, माझी पात राहिली आहे माग.
बर बर ये.
हा बा, काय सांगायची गरज होती का? चांगली चालून लक्ष्मी आलेली तर तुमचं हे असं आहे. पुढल्या आठवड्यात जत्रा बी होती, तेवढाच नसता का हातभार लागला?
<laughs> अरे बाबा, दुसरीच्या बागेतली फुलं चोरून आपलं देव साजवायचं नसतं तर. नाही तर देवाचा आशीर्वाद बी कमी पडतो बघ त्या गरीबाच्या तळतळाटा पडा.